केंद्र सरकारने एका गॅजेटद्वारे आयुर्वेद डॉक्टरांना डोळ्यांचे आजार, हाडाचे आजार, कान, घसा, दातांशी निगडीत शस्त्रक्रिया करण्याची परवानगी देण्यात आली आहे. केंद्र सरकारचा हा निर्णय चुकीचा असून त्यास विरोध म्हणून आज दंतवैद्यकांनी Dhule शहरातील महाराणा प्रताप पुतळा शेजारी निदर्शने करण्यात आली. धुळ्यात IMAच्या सभासद डॉक्टरांप्रमाणेच दंतचिकित्सकांनी सुद्धा या संपात सहभागी होत सरकारच्या मिक्सोपॅथी कायद्याला विरोध दर्शविला आहे. डेंटल मेडिकल असोसिएशनच्या वतीने धुळ्यात आज निदर्शने देखील करण्यात आली. शहरातील महाराणा पुतळा चौकात डेंटल असोसिएशनच्या डॉक्टरांनी एकत्र येत आंदोलन केले. यावेळी दंत महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण दोडमणी, दंत महाविद्यालयाचे विद्यार्थी, डेंटल असोसिएशनचे सचिव doctor Nitin Patil, doctor Vishal Wani, doctor Sunil Koranne, doctor Deepak Matani, doctor Aklani, doctor Pratik Borse, doctor Prachi Shukla, doctor Kavita Nandedkar आदी आंदोलनात सहभागी झाले. आधुनिक दंतचिकित्सा या शास्त्रात पदवी घेणाऱ्या विद्यार्थ्यांना किमान 5 वर्ष खडतर प्रशिक्षण घ्यावे लागते. त्यानंतरच त्यांना उपचार आणि शस्त्रक्रिया करण्याची परवानगी दिली जाते. असे असताना केंद्र सरकार खिचडी पद्धत आणून रुग्णासह नुकसान करीत आहे. त्याचा आज निषेध करीत असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
केंद्र सरकारने एक गॅझेट पास केलेला आहे, त्यामध्ये आयुर्वेदिक डॉक्टरांना दंतशल्यचिकित्सा पद्धती अवलंबण्यासाठी त्यांना परवानगी देण्यात आली आहे. तर ह्या परवानगीला आयुर्वेदिक जे आहे ते आपलं जे शास्त्र आहे ते खूप अतिप्राचीन आहे आणि त्याचा आम्ही सर्व सन्मान करतो. परंतु सद्यस्थितीमध्ये त्यांना अपुऱ्या ट्रेनिंगच्या अभावी किंवा ट्रेनिंगच्या अभावी दंतचिकित्सा सर्जरी किंवा इतर जे मॉडर्न आधुनिक पद्धती आहे, चिकित्सा पद्धती, ती चिकित्सा पद्धती अवलंबण्यास आमचा विरोध आहे. सध्या त्याला आपण म्हणू शकतो की एक खिचडी टाईप होऊ शकतं, म्हणजे आयुर्वेदिक डॉक्टर मेडिकलचेही आधुनिक जे वैद्यकीय पद्धती आहे त्याचाही अवलंबित करतील हे काही मान्य नाही. ट्रेनिंग अभावी ह्यामध्ये जे रुग्ण आहेत यांचं वस्तीशः नुकसान आहे, कारण जे काही मॉडर्न थेरपी आहे ते मॉडर्न थेरपीमध्ये रुग्णांना ती प्रॉपर ट्रीटमेंट मिळणं गरजेचं आहे. आता दंतशल्यचिकित्सा पद्धतीमध्ये बोलायचं म्हटलं तर ही जी आहे ही ब्रँच एकदम स्किलफुल ब्रँच आहे. याच्यात 5 वर्ष आपण ट्रेनिंग देतो आणि त्यात पोस्ट ग्रॅज्युएशन केल्यानंतर आणखी 3 वर्ष ट्रेनिंग आवश्यकता असते. एवढी ट्रेनिंग झाल्यानंतर, अनुभव मिळाल्यानंतर आपण रुग्णांना ती सेवा देण्यात आपण पेशंटला करण्यात आपण योग्य ठरतो. तर ही जी खिचडी पद्धती केंद्र सरकारने जो निर्णय घेतला आहे खिचडी पद्धतीचा अवलंबण्याचा, त्यात आम्ही डेंटल असोसिएशनतर्फे बंद पुकारला आहे आज. आणि आज सर्व दवाखाने शहरातील तसेच जिल्ह्यातील बंद राहतील आणि ह्यापुढेही या सरकारच्या चुकीच्या निर्णय पद्धतीला आमचा विरोध राहील हे बोलून बोलतो.
सर, यावेळी
त्यांची कम्युनिटी विभागाचे सर्व विद्यार्थी, असोसिएशनचे secretary doctor Nitin Patil, doctor Vishal Wani, doctor Sunil Korane, doctor Raghavendra Shah, doctor Deepak Matani, doctor Atlani, doctor प्रतीक बोरसे, डॉक्टर पराग तारगे, अजून कोण आहे? शुक्ला मॅडम आणि कविता नांदेडकर मॅडम हे असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते.